नमस्कार मित्रांनो, आकाश गाडेकर यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आजचा टॉपिक आहे आपला जुने पैंजण साफ करून नवीन कसे करायचे. चला तर मग रेसिपी बघूया.
चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात पहिलं आपल्याला घ्यायचं एक स्टीलचं भांडं, कोणतंही असो, ते गॅसवर ठेवायचे. त्यात एक ग्लास पाणी घालून उकळेपर्यंत गरम करायचे. गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला आपण घेतलेली एक चमचा चायपत्ती ॲड करायची आहे. चायपत्ती ॲड करून झाल्यानंतर आपण घेतलेला एक चमचा निरमा तो पण ॲड करायचा आहे. त्यानंतर आपल्याला आपण घेतलेले जे दोन पैंजण आहेत ते पण एक एक करून त्या डब्यामध्ये उकळण्यासाठी टाकून द्यायचे आहेत. त्यानंतर त्याला पाच ते दहा मिनटं उकळून दिल्यानंतर हळूवारपणे चमच्याच्या साहाय्याने थोडं हलवत राहायचं. शकता आपण ते आपण पैंजण बाहेर काढून घेतले आहेत आणि आपले दात घासाच्या ब्रशच्या सहाय्याने आपण त्याला साफ करत आहोत. खूप छान मित्रांनो, एकदा तुम्ही हा प्रयोग घरू करू शकता. पैंजण साफ करण्यासाठी कोणताही खर्च नाही, काही नाही. घरातल्याच वस्तू वापरून तुम्ही आपल्या घरातील जुने पैंजण साफ करू शकता.